राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दादा दानवे यांची आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नेतेपदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. शिवसेनेतलं सर्वोच्च पद कुठलं असतं तर ते नेतेपद असतं. या पदावर माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांनी ज्या वेळेला दादांची नियुक्ती केली त्यावेळेला आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना आनंद होणं साहजिकच होतं. आनंद यासाठी होतोय की एखाद्या एका सर्वसामान्य कुटुंबातून एखादी व्यक्ती राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये प्रवेश करते, काम करते आणि त्या कामाचं फळ ज्यावेळेला असं अशा पद्धतीने कुठेतरी मिळतं त्यावेळेला निश्चितच आनंद आणि प्रेरणा मिळतच असते. सुरुवातीला नगरसेवक आहे, त्याच्यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्तृत्वाचा आपला ठसा उमटवून उमटवत सभागृह नेता आहे, त्याच्यानंतर विधान परिषद जिल्हा प्रमुख आहे, त्याच्यानंतर विधान परिषदेवर आमदारकी आहे, त्याच्यानंतर ज्या वेळेला गद्दारी झाली आणि गद्दारी झाल्यानंतर लोक आपल्याच थाळीमध्ये थुंकले, घर फोडे निघाले, बाहेरचे लोक नव्हते, गद्दारी करणारे घरातलेच होते, मात्र प्रामाणिकपणे निष्ठेने एक हाती झेंडा लढवण्याचं काम शिवसेनेचा आणि खऱ्या अर्थाने ओरिजिनल शिवसेनेचं झेंडा लढवण्याचं काम ज्या माणसाने केलं त्या माणसाचं नाव अंबादास दादा दानवे. कर्तृत्व, दातृत्व आणि वक्तृत्व या तिन्ही गुणांना घेऊन मागच्या दीड ते दोन वर्षामध्ये जर आपण बघितलं तर राज्यभर मग मेळघाटातल्या एखाद्या लहान मुलांचे, कुपोषित मुलांचे ते प्रश्न असतील ते घेऊन धावणारा नेता म्हणून अंबादास दानवे आपल्याला दिसतात. पहाटे पहाटे कुठेतरी दरड कोसळलेली आहे, गावचं गाव त्या ढिगाऱ्याखाली गेलं, त्यावेळेला त्या पावसामध्ये अंधारामध्ये कोण पोहोचतात? अंबादास दानवे पोहोचतात. आपल्याला माहिती आहे की हे सगळं करत असताना ज्यावेळेला महाराष्ट्राभर विमाचा प्रश्न जसा तसा आहे, विमा दिला विमा दिला असं म्हणून सरकार बोंबलतं, मात्र अठरा रुपये, दहा रुपये, बारा रुपये विमा दिला जातो. अशा परिस्थितीमध्ये त्यांचाही आवाज कोण बनतं? तर अंबादास दादा दानवे. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील, इथल्या महिलांचे असतील, इव्हन तृतीयपंथीयांसाठी विविध सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत म्हणून त्यांच्यासाठी स्वतंत्र महामंडळ असावं ही भूमिका मांडणारे अंबादास दादा दानवे इतक्या व्यापक स्वरूपात अभ्यासू पद्धतीने ज्या वेळेला राजकारण करत आहेत, त्यांच्या विधिमंडळातले किंवा विधानसभेमधले, विधान परिषदेमधले किंवा अधिवेशनातले जर भाषण आपण उघडून बघितले, ते ऐकले तर लक्षात येतं एक सर्वांगीण विषयांचा अभ्यास असलेला नेता म्हणून वक्तृत्व सुद्धा एक प्रभावी, मात्र शेवटच्या माणसांपर्यंत सरकारचे, सत्तेचे, व्यवस्थेचे, यंत्रणेचे कसे सगळे फायदे पोहोचवता येईल याची जाणीव क्षणाक्षणाला ठेवणारा नेता म्हणून आम्हाला अंबादास दादा दानवे यांचा अत्यंत अभिमान वाटतो. विशेष करून एक गोष्ट इथं जाणीवपूर्वक मला सांगायची, ती गोष्ट ही आहे की कुठलाही नागावलेला माणूस असेल, फाटक्या कपड्यातला माणूस आलेला असेल तर इतर सगळ्यांची कामं पहिले दादा बाजूला ठेवतील, मात्र त्या माणसाकडे पहिलं ते लक्ष देतात. हे मी माझ्या डोळ्यांनी सुद्धा अनेकदा बघितलंय.
कष्ट काय असतात, काम काय असतं, तीन तीन चार चार दिवस न झोपता सतत प्रवास प्रवास प्रवास, दौरे दौरे दौरे, काम काम काम, वेगवेगळे विषय समजून घेणे, ज्या विषयातला आपल्याला माहिती नसेल त्या विषयातल्या तज्ज्ञाला भेटणे, त्याच्यासोबत चर्चा करणे, विषयाचा अभ्यास करणे, त्याचं सोल्युशन शोधणे आणि ज्या वेळेला प्रश्न समोर येतो त्यावेळेला ग्रास्पिंग पद्धतीने लगेच त्या प्रश्नावर तुटून पडणे आणि जोपर्यंत तो प्रश्न सुटत नाही तोपर्यंत त्या प्रश्नाला न सोडणे, तडीस नेणे ही भूमिका दादा नेहमीच घेताना दिसतात. आणि म्हणून मला वाटतं या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यामध्ये दिलेलं हे इतकं महत्वाचं पद आम्हा सर्व कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारं ठरणार आहे, आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारं ठरणार आहे. मला हाही विश्वास आहे की उद्धव साहेबांनी दादांवर ठेवलेला हा विश्वास दादा निश्चित शंभर टक्के नाही हजार टक्के पूर्ण करतील.